मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा काळ आहे, फेसबुक इंस्टाग्रामचा काळ आहे आणि या बदलत्या काळामध्ये लोक माणसं इतकं बदललीत की ते कधी काही करतील याचा भरोसा नाही. त्यामुळं आपली जी मुलं आहेत या मुलांकडं लक्ष देणं हे फार अतिशय महत्त्वाचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी सांगायचं कारण म्हणजे आजची आपली कहाणी. मित्रांनो, आजच्या आपल्या कहाणीतील एक जो मुलगा आहे तो फक्त सतरा वर्षाचा आहे आणि सतरा वर्षाच्या या लहान वयात तो तीन खून करतो आणि तो कशा प्रकारे खून करतो, नेमकी काय आहे ही गोष्ट, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे फेब्रुवारी दोन हजार तीनची कोलकात्यामधील. तर कोलकात्यामध्ये एक राजू शेख नावाचा व्यक्ती जो असतो हा जेलमध्ये असतो, मिदनापूर जेलमध्ये. आणि हा जेलमध्ये असताना त्या ठिकाणचा जो एक जेलर आहे या जेलरचं लक्ष या राजू शेख नावाच्या आरोपीकडे जातं आणि त्यावेळेस मग तो त्या ठिकाणच्या पोलिसांना विचारतो की हा जो राजू शेख आहे याची नेमकी हिस्ट्री काय आहे, त्याचे डॉक्युमेंट तो मागवतो. कारण ज्यावेळेस हा त्या राजू शेखला पाहतो त्यावेळेस त्या जेलरच्या मनामध्ये काहीतरी शंका येते, काहीतरी चुकतंय असं त्याला वाटतं. आणि हा जो राजू शेख नावाचा आरोपी आहे या आरोपीला याच्या आधी कुठंतरी पाहिलंय असं त्या जेलरला वाटतं आणि त्यामुळं मग जेलर त्याची सगळी डॉक्युमेंट मागवतो आणि त्याच्यावरती तो अभ्यास करतो, पाहतो नेमका हा राजू शेख हा काय प्रकार आहे. तर त्यावेळेस त्याच्या लक्षात येतं की हा जो व्यक्ती आहे हा राजू शेख नाही, याचं नाव वेगळंच आहे. आणि मग ज्यावेळेस तो पूर्ण चौकशी करतो त्यावेळेस हे सत्य बाहेर पडतं ते असं की हा जो राजू शेख आहे हा खरं तर राजू शेख त्याचं नाव नसतंच, त्याचं नाव असतं सुजल बरोई. आणि हा जो सुजल बरोई आहे हा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एका खुनाच्या आरोपामध्ये अटक झालेला असतो आणि त्यावेळेस तो अटक असताना जेलमध्ये असताना जेलमधून फरार झालेला असतो. तर या सुजल बरोईची नेमकी काय स्टोरी आहे, तर त्याची स्टोरी अशी आहे. हा जो सुजल बरोई आहे हा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये सतरा वर्षाचा असतो. सतरा वर्षाचा असताना तो शुभम अपार्टमेंटमध्ये राहत होता कोलकात्यामध्ये. हा जो सुजल बरोई आहे हा सुजल बरोई कोलकात्यामध्ये शुभम अपार्टमेंटमध्ये राहत होता. त्याचे वडील शुभल बरोई, त्याची आई नियुती बरोली आणि त्याचा भाऊ काजल बरोई असे तिघंजण एका अपार्टमेंटमध्ये राहत होते. हा जो सुजल बरोई असतो हा सुजल बरोई त्याच्या वडिलांच्या दुसऱ्या बायकोचा मुलगा असतो.
आणि मग त्या नवरा बायकोंमध्ये काही कारणानं डिवोर्स झाल्यामुळे तो सध्या त्याची जी दुसरी आई आहे नियती बरोई हिच्याकडे राहत असतो. आणि मग त्याचे वडील, त्याची आई आणि त्याचा सावत्र भाऊ काजल बरोई असं हे सगळ्यांचं कुटुंब असतं. ते एका कुटुंबामध्ये राहत असतात. परंतु हा जो सुजल बरोई त्यांचा मुलगा आहे, या मुलाच्या मनामध्ये त्याच्या आईवडिलांविषयी लहानपणापासूनच एक विष पेरलं गेलं होतं. वडिलांनी त्याच्या आईवरती खूप अन्याय केला आहे आणि त्याच्या आईचा व्यवस्थित त्यांना सांभाळ केला नाही आणि त्यामुळं त्याच्या आईनं त्याच्या वडिलांना डिवोर्स दिला आहे. ही गोष्ट कुठंतरी त्या सुजल बरोई या सतरा वर्षाच्या मुलाच्या मनामध्ये खोलवर रुजली जाते आणि त्याच्या मनामध्ये अशी गोष्ट बसते की आपल्या वडिलांनी आपल्या आईवरती खूप अन्याय केलेला आहे आणि यामुळे या गोष्टीचा बदला घ्यायचा असं त्याच्या डोक्यामध्ये बसतं आणि तो त्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत होता. आणि मग शाळेत असताना, म्हणजे तो माध्यमिक शाळेत होता आणि मग शाळेत असताना शाळेत तो काही मित्र जमवतो आणि मग त्याचे जे मित्र आहेत ते मित्र आणि तो हे सगळे मिळून एका दिवशी असा प्लॅन करतात की आपण जे घरातली जी लोकं आहेत, म्हणजे सुजल बरोई हा जो मुलगा आहे हा ठरवतो की माझ्या घरातील जेवढे जी लोकं आहेत त्या सगळ्यांचा आपण खून करायचा. आणि मग तो त्याच्या मित्रांना घेऊन हा जो सुजल बरोई आहे हा त्याच्या घरी येतो आणि जे इतक्या वर्षी त्याच्या मनामध्ये गोष्ट एक पेरली गेलेली होती की माझ्या वडिलांनी माझ्यावरती अन्याय केला आहे, माझ्या आईवरती अन्याय केला आहे आणि याचा बदला म्हणून त्या दिवशी तो ठरवतो की या सगळ्यांना संपवायचं. तो घरी येतो, त्याच्या घरी त्याच्याबरोबर त्याचे मित्र असतात आणि हे सगळे मिळून त्याच्या आईला पकडतात, तिला एका खुर्चीवर बांधून ठेवतात, तिला काहीही करत नाहीत आणि तिला एका वेगळ्या रूममध्ये घेऊन जातात. त्यानंतर त्याचा जो भाऊ आहे काजल बरोई म्हणजे सावत्र भाऊ, त्यालाही हे मित्र आणि हा सुजल बरोई पकडतो, त्यालाही एका खुर्चीवरती बांधून ठेवतो आणि मग आता हे वाट पाहतात त्याच्या वडिलांची. त्याचे वडील जे आहेत हे रात्री बारा वाजता घरी येतात. त्या वडिलांना काहीच माहीत नसतं की घरी काय झालेलं आहे आणि मग वडील जसे घरामध्ये येतात तसे हे सुजलचे मित्र आणि सुजल त्याच्या वडिलांनाही पकडतात आणि त्यांनाही खुर्चीमध्ये बांधून ठेवतात. त्यानंतर हे जे मित्र आहेत सगळे, हे मित्र त्या ठिकाणी पार्टी करतात. फ्रीजमध्ये असणारे पदार्थ, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स हे सगळं त्या ठिकाणी ते आणतात, टेबलवरती ठेवतात ते सगळं ते खातात, एन्जॉय करतात आणि मग ते तिथून पुढं एक एकाचा खून करायला चालू करतात. मग सगळ्यात आधी तो त्याची जी आई आहे हिचा तो गळा दाबण्याचा प्रयत्न करतो, गळा दाबून मारण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या असं लक्षात येतं की ही मरत नाही. मग त्यावेळेस त्याचे मित्र त्याच्या आईवरती चाकूने हल्ला करतात. मग हा सुजल बरोई हाही चाकूने हल्ला करतो. त्या ठिकाणी तो त्याच्या आईला संपवतो, त्याची सावत्र आई. त्यानंतर अशाच प्रकारे तो त्याच्या वडिलांचाही खून करतो आणि तो त्याच्या भावाचाही खून करतो. हे तीन खून करून हे जे मित्र असतात हे निवांत बसलेले असतात. सतरा वर्षे वय असतं, माध्यमिक शाळेमध्ये सगळे शिकत असतात. इतक्या लहान वयामध्ये यांच्या डोक्यामध्ये इतकी घृणा भरलेली असते की त्या घृणेपोटी हे सगळे कृत्य करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती कुठलंही अपराधाची भावना नसते किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती कुठलीही चिंतेचीही भावना नसते. ते निवांत त्या ठिकाणी कोल्ड्रिंक्स पीत बसतात. मग रात्री दोन वाजता हे जे सगळे मित्र आहेत, हा जो सुजल बरुई आहे मुलगा, त्या मुलाला एका खुर्चीवरती बांधतात आणि त्या ठिकाणी त्याला बांधून मग ते सगळे मित्र रात्री घरातले जे पैसे आहेत, पैसे सोने सगळं घेऊन त्याचे मित्र निघून जातात. आता या ठिकाणी हा जो सुजल बरुई आहे, म्हणजे हा जो मुलगा आहे, या मुलानं त्याच्या मित्रांच्या मदतीनं त्याचे आई, त्याचे वडील, त्याचे भाऊ या तिघांचाही त्यानं खून केलेला आहे आणि त्यानंही त्याच्या मित्रांकडून बांधून घेतलं आहे. त्या मित्रांनी त्याला थोडंफार मारलेली आहे, कारण त्यांनाही वेगळंच प्रकरण दाखवायचं होतं आणि त्या ठिकाणी ते सगळे मित्र निघून गेलेले आहेत. सकाळपर्यंत हा जो सुजल आहे तो फक्त घरातले जे मृत्यू पडलेले जे आई वडील आहेत आणि भाऊ आहे यांच्याकडे फक्त पाहत राहतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्याच्या नंतर हा आरडाओरडा करायला लागतो, मला वाचवा, मला वाचवा असं तो ओरडतो. आसपासच्या लोकांना तो जमा करतो. त्या ठिकाणी शेजारी पाजारी येतात, पाहतात आणि मग त्याला विचारतात काय झालं आहे, तर त्यावेळी तो सांगतो की रात्री घरामध्ये बरेच लोकं आले आणि त्या लोकांनी माझ्या वडिलांचाही खून केलेला आहे, माझ्या आईचा खून केला आहे, माझ्या भावाचाही खून केला आहे आणि त्यांनी मलाही या ठिकाणी मारलेलं आहे. परंतु या ठिकाणी मी तर वाचलो आहे, परंतु माझे आईवडील हे मृत्यू पावलेले आहेत, कृपया आमची मदत करा आणि काहीतरी करा. या ठिकाणी मग पोलिसांकडे हे प्रकरण जातं, पोलीस त्या ठिकाणी येतात, या प्रकरणाचं चौकशी करायला चालू करतात आणि मग या ठिकाणी पोलिसांना असे काही पॉईंट सापडतात की जेणेकरून पोलिसांच्या लक्षात येतं की हा जो बनाव आहे हा बनाव या मुलानंच केलेला असावा. आणि मग ज्यावेळेस पोलीस त्या मुलाला पोलिसी खाक्या दाखवतात, त्याला जरा धमकावतात, त्यावेळेस मात्र मग हा सुजल बरोई हा सतरा वर्षाचा पोरगा तयार होतो हे सगळं सांगायला. आणि मग तो सगळी कहाणी सांगतो. तो सांगतो की माझ्या आईवडिलांविषयी माझ्या मनामध्ये राग होता आणि त्या रागापोटी मी माझ्या वडिलांना, माझी सावत्र आईला आणि सावत्र भावाला मारलेला आहे. आणि तो मुलगा हे सगळं कबूल करतो. तर मग हे प्रकरण ज्यावेळेस कोर्टात जातं त्यावेळेस त्याला फाशीची शिक्षा होते. कारण मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही एकोणीसशे त्र्याण्णवची गोष्ट आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या काळामध्ये सतरा वर्षसुद्धा खुनाचा आरोपीसाठी योग्य वय होतं. म्हणजे आता सध्या अठरा वर्षाच्या खाली जर एखाद्यानं गुन्हा केला तर त्या व्यक्तीला शिक्षा होत नाही, बालसुधारगृहात पाठवलं जातं. परंतु एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या कायद्याची तरतूद नव्हती. त्यानंतर हा कायदा बदललेला आहे आणि तो फाशीच्या शिक्षेसाठी जेलमध्ये आहे. आणि जेलमध्ये असतानाच फाशीची तारीख येण्याआधी हा जो सुजल बरोई आहे त्या ठिकाणचे जे पोलीस असतात या पोलिसांना तो जरा भुलवतो. त्या जेलमधून तो पळून येतो आणि पळून आल्याच्यानंतर तो मुंबईला जातो. मुंबईला गेल्यानंतर तो लग्न करतो आणि त्याचं नाव बदलतो. तो त्याचं नाव राजू शेख ठेवतो आणि मुंबईला गेल्यानंतर तो त्याचा संसार थाटतो, त्याचं लग्नही झालेलं असतं. आणि त्यानंतर मग काही दिवसानंतर तो पुन्हा कोलकात्याला येतो आणि कोलकात्याला आल्याच्यानंतर एका ठिकाणी एका दरोड्याच्या आरोपामध्ये त्याला पुन्हा पकडलं जातं आणि ज्यावेळेस त्याला पुन्हा पकडलं जातं त्यावेळेस त्याला पुन्हा मग मिदनापूर या जेलमध्ये टाकण्यात येतं. आणि ज्यावेळेस हा मिदनापूर जेलमध्ये असतो त्यावेळेस मात्र मग एक जो जेलर आहे, ज्या जेलरच्या लक्षात येतं की हा जो मुलगा आहे हा राजू शेख नाही तर हा दहा वर्षापूर्वी यानं हे काही कांड केलं होतं, त्या कांडामधला हा मुलगा आहे आणि त्याचं नाव सुजल बरोई आहे. याचा शोध हे जेलर लावतात आणि त्यामुळे मग या मुलावरती म्हणजे हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीवरती पुन्हा त्या खुनाची केस चालू होते आणि त्याचबरोबर दरोडेखोराचीही त्याच्यावरती केस चालू असते आणि या दोन्ही प्रकरणामध्ये तो सध्या पुन्हा जेलमध्ये आहे. मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी सांगते की लहान मुलं जी आहेत हे किती क्रूरतेने वेगवेगळे अपराध करायला लागलेत. या बदलत्या काळामध्ये, या सोशल मीडियाच्या काळामध्ये आता काळ इतका बदलला आहे की मुलं जी आहेत हे मुलं आता कुठलाही अपराध करायला लागलेत. याचं कारण असं की सोशल मीडियावर दाखवली जाणारी हिंसा, ही कुठंतरी मुलांच्या मनामध्ये बसते, मुलाच्या अंतर्मनामध्ये बसते आणि त्यामुळं मग मुलं अशा वाईट मार्गाला लागतात. त्यामुळे आपण नेहमी लोकांना सांगत असतो की आपल्या मुलांना आपण अध्यात्माचा मार्ग पकडवायला पाहिजे, आपण आपल्या मुलांना अध्यात्माचा मार्ग दाखवला पाहिजे. मुलांना लहानपणापासूनच जर आपण ईश्वरभक्तीची गोडी लावली आणि त्याला जर अध्यात्माची जर आवड निर्माण लहानपणापासून झाली तर भविष्यामध्ये आपली मुलं अशा कुठल्याही मोठ्या गंभीर कडे वळणार नाहीत आणि ते एक चांगला माणूस म्हणून समाजामध्ये राहतील. तर मित्रांनो, आजची ही जी कहाणी आहे ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.